तर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म अशी आपली तांदळाची भाकरी फुगलेली आहे. अगदी मऊ आणि लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी कशी बनवायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी सकाळी बनवलेली भाकरी तुम्ही रात्री खा किंवा रात्री बनवलेली दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा खाल्ली तरी भाकरी अतिशय मऊच राहते, अजिबात कडक किंवा वातड होत नाही. मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र इथे भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी घरीच रेशनच्या तांदूळ धुवून आणि ते वाळवून गिरणीमधून दळून आणलेलं पीठ आहे. एकदम बारीक आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे, जाडसर किंवा रवाळ पीठ वापरायचं नाहीये. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर भाकरी बनवताना थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घालाच, त्यामुळे भाकरी छान लागते चवीला. आता यामध्ये इथे मी अगदी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला गरम करून वापरायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण ह्या पिठामध्ये हे पाणी घालणार आहोत आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला चांगलं उकळतं इथे वापरायचं आहे, हलकं कोमट किंवा थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर पाणी सुरुवातीला खूप गरम आहे, त्यामुळे मी ते चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. तर पीठ भिजवताना अगदी थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी वापरू नका, नाहीतर पीठ तुमचं पातळ होईल. थोडं थोडं करून पाणी वापरलं की आपल्याला अंदाज येतो. तर अशा पद्धतीने मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, गरम पाणी. हलकंसं याला कोमट करून घेऊ. पीठ हलकंसं कोमट झालं की हाताने व्यवस्थित असं आता आपण हे मळून घेणार आहोत. किंवा जर तुम्हाला खूपच हाताला चटके बसत असतील तर सुरुवातीला वाटीच्या मदतीने त्याच्या गुठळ्या मोडून घ्या आणि नंतर हाताने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. तर इथे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. वरून अजिबात इथे मला पाणी वगैरे लागलेलं नाहीये. जर तुम्हाला गरज पडली तर तुम्ही हलकंसं पाण्यात हात बुडवून पुन्हा हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊ शकता. पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ छान आपण मळून घेऊ तेवढीच आपली भाकरी मऊ आणि लुसलुशीत तयार होते. तर हे पहा, इतपत मी असं सैलसर हे पीठ भिजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता चपातीपेक्षा थोडंसं सैलसर इथे मी पीठ हे भिजवलेलं आहे. खूप जास्त घट्ट हे पीठ भिजवायचं नाहीये, नाहीतर भाकरीला मग चिरा पडतात. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. आता भाकरीला जेवढं पीठ लागेल तेवढं यातला मी गोळा काढून घेतलेला आहे एक. तर भाकरी बनवण्यासाठी तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, पण त्यापूर्वी आपल्याला थंड असतानाच तव्याला हलकंसं एक ते दोन थेंब तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून भाकर जी आहे ती तव्याला चिटकत नाही. आणि तांदळाची भाकर बनवताना शक्यतो आपल्याला लोखंडी तवाच वापरायचा आहे. तर मी लोखंडी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हाय फ्लेमवर हा तवा आपण गरम करून घेऊ.
तर आता आपण ह्या उंड्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि इथे मी पोळपाटावरच ही भाकरी थापणार आहे. तर आपण एका हाताने छान व्यवस्थित अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे आणि दुसरा हात अशा पद्धतीने साईडने लावायचा आहे, जेणेकरून भाकरी छान गोल गोल गरगरीत थापल्या जाते. हे पहा, जर अशा पद्धतीने हाताने तुम्हाला भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा पोळीसारखी ही भाकरी लाटून घेऊ शकता. अगदी पातळ आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे, जाडसर वगैरे अजिबात ठेवायची नाहीये. मस्त कागदासारखी पातळ इथे मी ही भाकरी थापून घेतलेली आहे. हे पहा, चला तर आता भाकरी थापून झालेली आहे. तर तवा सुद्धा आपला अगदी चांगला गरम झालेला आहे. आता आपण ही भाकरी यावर घालायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी सर्व साईडने आपल्याला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. अगदी कुठेही भाकरी कोरडी ठेवायची नाहीये, सर्व साईडने व्यवस्थित आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर भाकरीला छान पाणी लावून घेतलेलं आहे. आता आपण हिला एक साईड भाजून घेऊ. वरची साईड हलकीशी सुकत आली की त्यानंतर आपण ही लगेच पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने देखील आपण हिला भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही इथे मी मीडियमच केलेली आहे. हाताने व्यवस्थित सरकवत सरकवत भाकरीच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. एक साईड भाजून झाल्यानंतर लगेच आपण पलटी करणार आहोत. गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी भाकरी इथे आपली फुगलेली आहे. हे पहा, अगदी चपाती भाजतो त्याप्रमाणे दोन्ही साईड छान पलटी करून भाकरी व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त भाकरी इथे भाजून तयार झालेली आहे. आता काढून घेऊ हिला टोपलीमध्ये. तर अशाच पद्धतीने इथे मी अजून एक भाकरी तयार करून घेतलेली आहे. तव्यावर घालायची आहे आणि वरच्या सर्व साईडने आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पाणी लावून झाल्यानंतर वरची साईड आपल्याला हलकीशी सुकू द्यायची आहे आणि वरची साईड सुकली की त्यानंतर आपण भाकरी पलटी करणार आहोत. तर हे पहा, वरच्या साईडने हलकंसं सुकायला सुरुवात झाली की भाकरी पलटी करायची आहे आणि छान व्यवस्थित अशी एक साईड भाजून घ्यायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे. भाकरी छान गोल गोल फिरवत तिच्या साईडच्या सर्व कडा अगदी व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता हिला पलटी करून घेऊ. ही सुद्धा भाकरी आपली अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. फक्त तांदळाची भाकरी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तांदळाचं जे पीठ आहे ते आपल्याला अगदी बारीक इथे वापरायचं आहे, त्यामुळे भाकरी अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. तर हे पहा, ही सुद्धा भाकरी आपली इथे मस्त भाजून झालेली आहे, काढून घेऊ. तर इथे माझ्या चारही भाकऱ्या तयार करून झालेल्या आहेत. एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये इथे बरोबर मीडियम साईजच्या चार भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त पांढऱ्या शुभ्र इथे भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. आणि भाकरी बनवल्यानंतर आपल्याला त्या एखाद्या सुती कपड्यामध्ये अशा पद्धतीने टोपल्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे भाकरी अगदी मऊच राहतात, कडक किंवा वातड होत नाही.
अगदी चपातीसारख्या मऊ आणि लुसलुशीत ह्या भाकरी बनवून तयार होतात. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा भाकरी अतिशय मऊ आणि लुसलुशीत होतील. फक्त भाकरी बनवताना आपण जे तांदळाचं पीठ वापरणार आहोत ते अगदी बारीक दळलेलं असायला हवं आणि पीठ भिजवताना आपल्याला अगदी कडकडीत उकळतं गरम पाणी इथे वापरायचं आहे, म्हणजे भाकरी छान मऊ लुसलुशीत अगदी चपातीसारख्याच तयार होतात. तर हे पहा, मस्त असा भाकरीला पापुद्रा सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने या भाकरी घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.